बाळांनो, कल्पना करा, एक सुंदर जंगल आहे. त्या जंगलात एक चिमुकला पक्षी होता. त्याला उडायचं होतं, पण त्याला काहीच येत नव्हतं. तो एकटाच शिकायचा प्रयत्न करत होता, पण खाली पडायचा. कितीही प्रयत्न केला तरी तो उडू शकत नव्हता. मग काय झालं माहिती आहे? एका दिवसाला त्या पक्षाला एक मोठा गरुड भेटला. त्या गरुडाने त्याला सांगितलं, अरे एकट्याने शिकायचा प्रयत्न चांगला आहे, पण गुरुशिवाय शिकायला वेळ लागतो. मी तुला शिकवतो, बघ काही दिवसात तू आकाशात उडायला लागशील. आणि बाळांनो, खरंच काही दिवसात तो चिमुकला पक्षी आकाशात उंच उडू लागला. मुलांनो, आता तुम्ही मला सांगा, तुम्हाला काय वाटतं, त्या पक्षाने स्वतः शिकावं की त्याला गुरूंची मदत घ्यायला हवी होती?
गुरुची मदत घ्यायला हवी होती.
हो ना, कारण गुरुशिवाय शिकायला खूप वेळ लागतो आणि बऱ्याच चुका होतात. म्हणूनच आपण गुरूंना खूप मोठं मानतो. आज आपण एक सुंदर श्लोक शिकणार आहोत जो गुरूंच्या महत्वाबद्दल सांगतो. हळूहळू माझ्या मागे म्हणण्याचा प्रयत्न करा. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा,
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा,
गुरुर् साक्षात परब्रह्म
गुरुर साक्षात परब्रह्म
तस्मै श्री गुरवे नमः.
तस्मै श्री गुरुवे नमः.
आता मुलांनो, गुरु म्हणजे कोण? जो आपल्याला शिकवतो तो गुरु. ब्रह्मा म्हणजे कोण? जो नवीन गोष्टी तयार करतो, सृष्टी करता. विष्णू म्हणजे कोण? जो सर्व काही व्यवस्थित चालू ठेवतो. आणि महेश्वर म्हणजे कोण? जो वाईट गोष्टी नष्ट करतो. आणि परब्रह्म म्हणजे कोण? सर्वात मोठे शक्तिशाली आणि दयाळू ईश्वर. गुरु ब्रह्मा का बरं आहेत? जसे शिक्षक नवीन नवीन गोष्टी शिकवतात, तसेच ब्रह्मा सृष्टी निर्माण करतात. उदाहरणार्थ, एखादा शिक्षक नवीन गणित शिकवतो, जसे ब्रह्मा नवीन सृष्टी तयार करतात. गुरु विष्णू काय आहेत? जसे आई आपल्या मुलांची काळजी घेते, तसेच गुरु आपल्याला शिकवत राहतात आणि मोठं करतात. जसं तुम्ही एक सुंदर झाड लावलात तर त्याला पाणी घालावं लागतं, हे काम गुरु करतात. गुरु महेश्वर का बरं आहेत? जसे महादेव वाईट गोष्टींचा नाश करतात, तसेच गुरु अज्ञान, अहंकार आणि चुकीच्या सवयी नष्ट करतात. उदाहरणार्थ, गुरु चुकीच्या सवयीवर प्रेमाने सुधारणा करतात. जसे आई ओरडून सांगते की वेळेवर अभ्यास कर, गुरु परब्रह्म का आहेत? गुरु म्हणजे सर्वोच्च शक्ती, कारण ते आपल्याला चांगल्या मार्गावर नेतात. उदाहरणार्थ, एका अंधाऱ्या खोलीत दिवा लावल्यावर सर्व काही स्पष्ट दिसतं, तसे गुरु ज्ञानाचा प्रकाश देतात. तुम्हाला समजण्यासाठी मी एक छोटीशी गोष्ट सांगते. सागरला एक दिवस गुरुजींनी समजावलं, बेटा, स्वतः शिकण्याचा प्रयत्न करणे चांगले आहे, पण योग्य मार्ग दाखवणारा गुरु हवा. त्यांनी गुरुजींना वंदन केले आणि मोठा होत असताना नेहमी गुरूंचे मार्गदर्शन घेतले. ह्याचा अर्थ काय होतो मुलांनो? नेहमी तुम्ही तुमच्या शिक्षकांचा आदर करा. गुरु केवळ हे स्कूलमध्ये, शाळेमध्ये नसतात. गुरु हे आई, बाबा, शिक्षक, मोठे भाऊ बहीण, ग्रंथही आपले गुरु असतात. म्हणजेच आपले बुक्स, आपले पुस्तक देखील आपले गुरु आहेत. हा श्लोक स्मरण ठेवा आणि गुरुच्या आशीर्वादाने मोठे व्हा. चला मुलांनो, आता हा श्लोक आपण परत एकदा सर्वजण एकत्र म्हणूया आणि आपल्या गुरूंना वंदन करूया.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. शिकत राहा, मोठे व्हा आणि नेहमी चांगल्या गुरूंचे आशीर्वाद घेत राहा. तुम्हाला हा श्लोक आणि त्याचा अर्थ आणि ही कथा आवडली असेल किंवा यासारखेच नवीन नवीन श्लोक, मंत्र आणि त्याचे अर्थ समजून घ्यायचे असतील,
Please like, share, subscribe.